नमस्कार मित्रांनो, आपल्या हॉटेल मासोळीला आपले जे वस्ताद आहेत ते वस्ताद मला रोज म्हणायचे की तुम्ही आमच्या हातचं एकदा व्हेज खा. व्हेज, त्या व्हेजची क्वालिटी, चव एक नंबर दाखवतो. पण मी आजपर्यंत कधीच बाहेर गेलो आणि व्हेज हॉटेलला कधी खाल्लं नाही, कारण की आपण नॉनव्हेज प्रेमी. अं, बाहेर जरी कुठं फिरायला जायचं म्हणलं तरी घरची आईच्या हातची भाकरी, चटणी, थोडीशी भाजी वगैरे घेऊन खायचो. तर हाच हा माझा मित्र, त्याला उपवास होता सोमवार आणि मला सुद्धा उपवास होता. मी त्याला फोन करून बोलवलं, कारण की आमच्या वस्तादने आम्हाला व्हेज खाण्यासाठी बोलवलं होतं. तर त्यांनी आज अख्खा मसूर, अख्ख्या मसूरची सातळ म्हणजे उसळ, गुलचर रोटी, जी तंदूरमध्ये मसाला रोटी असते, गुलचर रोटी, ती गुलचर रोटी, तंदूर आणि चुल चुलीवरील तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि तव्यावरचा ठेचा, एकदम उत्कृष्ट असं जेवण, मन भरून जेवलो. पहिल्यांदी व्हेज मी बाहेर खाल्लं पहिल्यांदी, आणि एक नंबर असे एक नंबर चव. तुम्ही म्हणत असाल तुझंच हॉटेल आणि तूच व्हिडिओ बनवतो, पण आपल्याच हॉटेलची आणि आपल्याच वस्तादची आपणच नाव घ्यायला पाहिजे. एकच नंबर क्वालिटी. धन्यवाद. यावंच लागतंय, खावाच लागतंय हॉटेल मासोळी.